Okay, good boy. थांब थांब थांब, हा सोड एकदा. लावायचं होतं मला त्याला. तुम्ही साप बरोबर ओळखला तुम्ही. नाग आहे म्हणून बरोबर ओळखलं. मग कसं कळलं नाग आहे की नाग आहे?
हा, मी बघितलं ना.
त्याने फणी नाही काढली काय नाही, तुम्ही कसं ओळखलं नाग आहे?
काय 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 मी नुसतं बघितलं तर सांगतो का.
अ कुठं दादा? दादा तिथे आहे? कुठे
हे इथं एवढे जागेत
जाग येते तेवढा मग दिसत नाही का?
वर आहे झाडावर नाग, मग आता दिसत होता.
खाली उतरलं नाही?
नाही नाही.
नाग आहे.
हम्म.
कसं शोधायचं हो तेवढ्या झाडात दाट? बापरे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या स्वातंत्र्याच्या पंधरा ऑगस्ट निमित्त तुम्हाला खूप अशा शुभेच्छा. आणि आज रेस्क्यूला आली आहे आणि ह्या झाडावर साप आहे बघा. तर दादांनी बघितलंय आणि विषारी नाग आहे म्हणतात ते. साप तर काही दिसत नाही, सापाला शोधायचंय बघा. आणि आज माझ्यासोबत जे आहे ते एकता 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 भिसे एकता भिसे तर या आहेत आणि त्या आत्ता आजपासूनच त्यांचं ट्रेनिंग सुरू आहे आपल्याकडे, त्यांना प्रशिक्षण घ्यायचं आहे. तर ठीक आहे म्हटलं, तर आपण शोधूया त्या सापाला आणि बघूयात आता हा कुठे लपून बसलाय, कारण शोधणं खूप मुश्किल आहे, पण बघू.
तिथंच आहे ताई बघा, तुमच्या समोर डोक्याच्या तिथंच वरती बघा.
इथेच आहे दादा, तुम्ही लक्ष नीट ठेवले ना?
हे काय इथं इथं एवढ्या जागेत आहे.
कुठं लास्ट टाइम कुठं बघितलं शेवटला?
हे काय इथं इथं इथं
इथे बघितला का?
हो, इथंच आहे बघा.
अरे कुठं काय गेला? हा आहे आहे तिथे त्या कोपऱ्यात. तर साप भेटलेला आहे मित्रांनो. दादा बोलत होते की एवढ्याच एरियात आहे आणि एकदम शेंडला जाऊन बसलाय. आता काय दिसणार नाही तुम्हाला.
आता इथं होता तो आता.
आ बघा, मला पाडू नका बरं का.
नाही नाही, बिलकुल नाही.
धरा मग तुम्ही आधी धरा, मगच मी जाणार.
हो हो, धरले ना शिडी.
धरली ना
त्याच झाली ती इथं.
मला तिचं तोंड बघू द्या कुठे. लावायचं होतं मला त्याला. खाली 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 येऊ दे त्याला.
तुम्ही साप बरोबर ओळखला तुम्ही, नाग आहे म्हणून बरोबर ओळखलं. बघ कसं कळलं नाग आहे?
मी एकदा बघितलं ना, मी लगेच तुम्हाला सांगणार.
कारण साप नागाने फणी काढली त्यावेळेसच लोक ओळखतात की नाग आहे.
नाही, मी बघितलं ना.
त्याने फणी नाही काढली काय नाही, तुम्ही कसं ओळखलं नाग आहे?
काय ताई ताई मी नुसतं बघितलं तर सांगतो का?
हा, मागच्या वेळेस पण एकदा घोणस निघला, तुम्ही बरोबर ओळखलेला.
म्हणजे कुठला बी असो, गोण असो, ते तस्कर असू द्या, धामीन असू.
हा बरोबर, त्या दिवशीला चाललंय तो. अजून बरोबर उतरण खाली जात दिसला.
इकडे पलीकडे इकडं आला का?
येईल तिथं खाली जरी पकड, मोठी मोठी फांदी पकड, मोठी. ही नको, ही नको.
ही नाही मोठी, हा ती पकडा.
हा मेन बस, तुझ्यापर्यंत साप येणार नाही.
हा
हा साप शिकायचंय ना, <laughs> घाबरू नको, सोडू नका,
हा.
घाबरू नका एकटा, नको घाबरू तुम्ही, आहे ना इकडे.
हा.
त्यांनी फणा काढलेलाच आहे आता.
नाही नाही
काढला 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 काढला.
हा काढलंय मला बघून, त्याला भीती जाणवली ना दादा, त्याला भीती जाणवल्यामुळे आता झालं त्याचं माझ्याकडे
हम्म.
हा हा आता काढलं.
लक्ष गेले. ए नाही राजा थांब, हो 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 फुस फुस, हा थांब, तुलाच काढायला आलोय ना, कशाला गेला वरती?
हम्म.
तर झाडावर ज्यावेळेस असे साप चढतात ना मित्रांनो, मला बघून घाबरला तो.
हम्म.
शेपटी पकडली ना मी त्याची, बघा इकडं. एवढ्या वेळ शांत होता, पण जशी शेपटी माझ्या हातात आली तसं त्याने पण आवाज सुरू केलाय. त्याला आपली भीती जाणवली, तर त्याला जास्त ओढू नाही शकत मित्रांनो. आपल्याला अलगद पद्धतीने घ्यायचं त्याला, ओढता ओढता ओढताना नाही करायची त्याची कसलीच. हा ओके, गुड बॉय.
सोडू का?
थांब थांब थांब, हा सोड एकदा. तर एकट्याकडे दिला असता मित्रांनो, पण पहिलाच दिवस आहे आणि विषारी साप आहे, म्हणून एक त्याला फक्त माहिती सांगणार आहे की हा एक इंडियन स्पेक्टॅकल्ड कोबरा, भारतीय नाग आज आपल्याला रेस्क्यू झालाय.
माझ्याकडे नाही मला भीती वाटते.
त्याला भीती वाटते,
मग बापरे.
मग एकटा शिकणार कसं?
हा ना.
हा पकडते,
पहिल्यांदाच पहिल्यांदाच बघितलाय ना मी.
पहिल्यांदा बघितला.
हा.
<laughs>
पहिल्यांदा म्हणजे.
कसा वाटतोय हा साप?
किती सुंदर आहे बघा ना, किती सुंदर आहे.
भयानक वाटतोय.
सुंदर आहे साप, असं नाही की नाही.
दादा सुंदर म्हणतात हे.
मग सुंदरच आहे ना तो.
सुंदर आहे, सुंदर म्हणजे हो खरंच.
त्याला भगवंतानी बघा ना कसं बनवलं सुंदर बघा.
तर खरंच मित्रांनो आपल्या भागातला सुंदर साप आहे.
हम्म.
त्याला खाली का ठेवलाय मी? आपली जी बॅग आहे ना ती मी सेट करते, म्हणजे आपल्याला त्याला त्याच्यामध्ये पॅक करायला. इकडे बॅग सेट केली मित्रांनो.
फोन आण, फोन घेऊन ये.
हो.
मनी म्याव बघा कशी निवांत जाऊन बसते.
फोन आण ना, मम्मीचा फोन आण.
चलो बाळा.
कोणत्या झोपडी?
हात न लावता असं पण आपण सापाला उचलून डायरेक्ट बॅगे पुढे नेऊ शकतो. पण सगळे साप असे नसतात.
हो, लय राग काय, लय राग येत असतो.
हा थोडासा म्हणजे काही साप असे असतात की पळून जाणारे, पळकुटे. तर जे पळकुटे साप असतात ना ते असे एवढे शांत थांबत नाहीत. काही जण अटॅक करणारे असतात, त्यांना असं होल दिसलं की ते लगेच जातात. आणि साप बॅगेमध्ये गेल्यानंतर ही अशी आडवी स्टिक लावायची. ही आडवी स्टिक कशासाठी, की आतल्या सापांना रिटर्न येऊन आपल्या हाताला कुठे बाईट नको करायला. ही आप-, आपल्यासाठी एक सेफ्टी. आणि ही स्टिक लावली की ही बॅग आपण अशी अशी सरकवतो आणि ह्या स्टिकला इथे एक प्रेस करतो की त्यांना आतून नको यायला. नंतर ही बॅग अशी व्यवस्थित इथे गुंडाळी मारतो आणि इथे हात जपून तिकडून पण जाऊ शकतो, थोडासा लांब हात ठेवून इथे अशी ही गॅ-, गाठ जी आहे ती व्यवस्थित बसवायची. कारण सापाचे जे बाईट आहेत ते जास्त करून लोकांना बॅगेमध्ये पॅक करताना होतात, चुकीच्या पद्धतीने बॅगिंग करतात ना, पॅक करतात म्हणून होतात.
करताना होतं. हं.
एक सेकंद करू शकते ना. तर चाललंय बघा तो इथे आता गेला.